महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन यवला शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला येवला तहसील कार्यालयात प्रांत अधिकारी बाबासाहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाल्यावर उपस्थित अधिकारी व नागरिकांनी मतदान करण्याची शपथ घेतली यावेळी तहसील परिसरात वृक्षारोपण करण्यात आलंय मतदारसंघातील सर्वप्रथम एक मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो या बरोबर मी सर्व मतदारांना असेही आवाहन करतो की आपल्याकडे वीस मे या दिवशी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजे पावेतो मतदान होणार आहे आपल्याला जे मतदान केंद्र नेमून देण्यात आलेलं आहे त्याबद्दलची मतदार चिठ्ठी बी एल ओ यांच्या मार्फत घरोघरी वाटप करण्यात येणार आहे त्या आधारे आपलं मतदान नक्की कोणत्या मतदान केंद्रावर हो आहे हे आपल्याला समजून येणार आहे मी आजच्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या कुटुंबियांसह येऊन मतदान केंद्रावर येऊन मतदान करावं आणि काही लोकशाही बळकट करण्याचा जो आपला हक्क आहे या हक्काचं आपण पालन करावं धन्यवाद सर पंचायत समिती येवलाच्या वतीनं मी अधिकारी पंचायत समिती सर्व येवला तालुक्यातील नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आत्ताचा कालावधी हा निवडणुकीचा कालावधी आहे निवडणुकीसाठी आवश्यक ती सर्व प्रकार जनजागृती आम्ही केलेली आहे मतदान केंद्र सुशोभित आहेत त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधा दिलेल्या आहेत पाण्याची सुविधा असेल रॅमची सुविधा असेल शौचालय सुविधा आहे याचबरोबर हिरकणी कक्ष पण स्थापन केलेलं आहे त्यामुळे कोणतीही सबब न सांगता सर्व नागरिकांनी मतदानासाठी मोठ्या संख्येने यावं आणि आपला खासदार निवडावा मीच माझा खासदार निवडेल किंवा मीच माझा खासदार ठरवेल या भावनेतून सर्व नागरिकांनी समोर येणं गरजेचं आहे आभारवृद्ध सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करत आहे की मतदानासाठी वीस तारखेला सगळ्यांनी यायचं आहे आणि हा निवडणुकीचा उत्सव सर्वांनी साजरा करायचा आहे धन्यवाद एक मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक जागतिक कामगार दिन या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी सर्व येवले शहरवासीय तालुका आणि मतदारसंघातील सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि येत्या वीस तारखेला मतदान आहे लोकसभेचं मतदान आपण देशाकडे आपलं कर्तव्य काय आहे हक्क काय आहे हे सांगत असतो मागत असतो परंतु मतदानाच्या दिवशी कुठेतरी टाळाटाळी होते आणि ती टाळाटाळी ग्रामीण भागा इतकी शहरी भागात देखील होते शपथ घेऊन मतदान करा सांगणारे देखील त्या दिवशी कदाचित गैरहजर असतात अशा पद्धतीतून जर हे मतदान होत असेल तर आणि पंचावन्न टक्के मतदान होणं हे लोकशाहीला अपेक्षित नाही या देशामध्ये या निवडणुकीत तर इतक्या मोठ्या प्रमाणात जनजागृती चालू आहे तरी लोक जर मतदानाला कमी येतात तर हे फार दुर्दैव आहे तुम्ही तुमचा हक्क सांगायचा असेल तर मतदान हे केलंच पाहिजे आणि ते सर्वांनी करावं अशीच मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या येवला मतदारसंघाच्या सर्व महिला भगिनींना नागरिकांना मी महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि येत्या वीस तारखेला सर्वांनी मतदान करावं आणि डिंडोरी लोकसभा मतदारसंघातून एक खासदार संसदेमध्ये पाठवावं एवढंच मी सांगतो थांबतो